वर्षानुवर्ष नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. लोकरत्न न्यूज चॅनलची बातमी लागताच बाळशियोगी नगर परिसरात विभागीय अधिकारी श्री बाबर साहेब यांनी बातमीची दखल घेऊन आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी गटारीतला साचलेला संपूर्ण गाळ व गटारी स्वच्छ करून घेण्यात आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून तात्पुरता दिलासा मिळाला असून महानगरपालिका सफाई कर्मचारी यांनी समाधानकारक काम केल्यामुळे जनतेमधून समाधान व्यक्त होत आहे. हे काम सफाई कर्मचाऱ्यांचे नसून शाखा अभियंता पाटील आपल्या कर्तव्यापासून दूर जात असल्याचे दिसून येत आहे. बहुजन हक्क अभियान संघटनेचे शहर कार्याध्यक्ष श्री मोहन थळंगे यांनी वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून या समस्याचे कायमस्वरूपी उपाययोजना करून होणाऱ्या त्रासापासून नागरिकांना मुक्त करावे असे अनेक वेळा पत्रव्यवहार केले. शाखा अभियंता पाटील यांनी आपले कर्तव्य पार न पाडता जाणून बुजून कर्तव्यास कुसूर केले आहे. येणाऱ्या भविष्यकाळात बहुजन हक्क अभियान संघटनेच्या माध्यमातून केलेल्या किरकोळ कामाचे भ्रष्टाचार काढण्याचा निर्धार संघटनेचे कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांनी केला आहे.